भुसावळ शहरातील वार्ड क्रमांक वीस मध्ये नगरसेवक राज चौधरी यांच्या माध्यमातून विविध विकासकामे सुरू असून रस्ते, स्वच्छता व मूलभूत सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा होत आहे. नगरसेवक म्हणून राज चौधरी निवडून आल्यानंतर वार्डात सातत्याने कामे होत असल्याने मतदारांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. विकासकामांच्या गतीमुळे नागरिक खुश आहे अशी भावना मतदार व्यक्त करत आहेत.
पाणी द्यायला पाहिजे.
नगराध्यक्षकडनं काय आहे?
निवेदन आम्ही देऊ की आम्हाला रोज पाणी द्या, स्वच्छ पाणी द्या, चांगलं पाणी द्या, गल्लीत घाण नका ठेवू, स्वच्छता ठेवा.
हां हां बरं.
आता हे आल्यापासून रोज साफसफाई होते, गटरी साफ करतात.
हां हां
याच्या आधी होतं, कधी करत नव्हते. दोन दोन महिने, सहा सहा महिने करत नव्हते.
बरं. नुकताच आपल्या इथे नगरपालिकाचे निवडणुकी झाले. तुमच्या वार्डाचे जे नगरसेवक आहे, कोण आहे तुमच्या वार्डाचं नाव?
आमच्या वार्डाचे नगरसेवक विजूभाऊ चौधरी.
त्यांनी जे जाहीरनामा वगैरे प्र- हे दिला होता, ते काम होत आहे का त्यांनी?
त्यात त्यांचा मुलगा राज हा होत आहे.
काय काय सांगितलं होतं?
आज आम्ही त्याला गेटसाठी पैसे मागितले होते, तिथे त्यानं आम्हाला एका शब्दात देऊन दिले गेटसाठी पैसे.
हां.
आज आमचं काम झालं आहे गेटचं त्याच्या याच्यातून संविधान गेट.
कोणता गेट आहे? हां हां.
आमचं गौतम नगरमधलं संविधान गेटला मदत केल्याबद्दल आम्ही त्याचा धन्यवाद मानतो पूर्ण.
आमच्या एरियामध्ये लवकरात कोणी यायचं नाही, गटारी काढण्याकरता कोणी येत नव्हतं.
हां.
आता ज्या जे जेव्हापासनं राजभाऊ निवडून आले त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच रोज एक कर्मचारी येतात, झाडू मारण्यापासनं, नाल्या साफ करण्यापासनं सगळा कचरा काढण्याची व्यवस्था व्यवस्थित चालू आहे. परंतु जेव्हा राजसाहेबांना आम्ही ह्या ह्या गोष्टीची मागणी केली होती की बुवा आमच्याकडे लाईटचा खूप त्रास आहे, लोड शेडिंग आमच्या इथं जवळजवळ आठ आठ नऊ नऊ तास असते, त्याकरता तुम्ही काहीतरी उपाय काढा, तर त्यांच्या विदिन दुसऱ्याच्या तिसऱ्या दिवसामध्येच त्यांनी उपाय काढला की तो म्हणजे नवीन अक्षरशः नवीन डी पी बसवून दिला.
हं. आता काय?
वर्षा.
निवडणुकीच्या आधी जो शब्द दिलेला होता त्या शब्दाला पूर्ण पार पाडून विकास कामाला आज इथे गौतमनगरच्या गेटपासून सुरुवात झालेली आहे. आता बिन वेगवेगळे विकास कामाला आपण प्रभाग क्रमांक वीसमध्ये सुरुवात करत आहे. ये तो अभी सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या. युवा पिढीला जनतेने निवडून दिलेलं आहे, त्यांच्या विश्वासाखालती मी काम करणार आहे. आणि एकच सांगेल, माझं ध्येय फक्त एकच, माझ्या लोकांचा फायदा कसा होईल, विकास कामं कशी होईल, त्यावरतीच मी जास्त भर देणार आहे. जास्त बोलून काही जास्त काही वेळ घेणार नाही.